22 सप्टेंबरपासून देशात लागू होणार आहे GST 2.0. सरकारचा हा मोठा निर्णय आहे. आता फक्त दोनच स्लॅब राहणार आहे, 5 आणि 18%. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी महेश. आज आपण समजून घेणार आहोत GST 2.0, ज्यामुळे आपल्या खिशाला नेमका काय फायदा होणार आहे, काय महाग होणार आहे, काय स्वस्त होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं, याचा आपल्या सामान्य माणसाला नेमका काय फायदा होणार आहे. तर चला समजून घेऊया. आत्तापर्यंत GSTमध्ये 5, 12, 18 आणि 28% असे चार स्लॅब होते. पण आता सरकारने हे सगळं सोपं करून फक्त दोन स्लॅब ठेवले आहे, फक्त 5 आणि 18%. मग 5% स्लॅबमध्ये अत्यावश्यक वस्तू, अन्नधान्य, औषधे, शिक्षण, आरोग्यसेवा यासारख्या गरजेच्या वस्तूसाठी ठेवलं आहे. तर 18% स्लॅब हा लक्झरी प्रोडक्ट्स, ब्रँडेड वस्तू, कार, इलेक्ट्रॉनिक्स, तंबाखूजन्य पदार्थ यासाठी. सरकारच्या ताज्या आकडेवारीनुसार नवीन GST 2.0मुळे काही गोष्टीचे दर कमी होऊ शकतात, जसे की दैनंदिन वापराच्या वस्तू, त्यामध्ये अन्नधान्य, दूध, भाजीपाला, औषधे, हॉस्पिटल सेवा आणि शैक्षणिक सेवा. त्यासोबतच छोटे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, जसं की headphone, mixer grinder, basic smartphone, जे आधी 12% होते, आता ते 5% स्लॅबमध्ये येतील. उदाहरणासह समजून घेऊया. आधी 12% टॅक्स असलेल्या 10,000 रुपयाचा मोबाईलवर आता फक्त 5% GST लागेल, म्हणजे थेट 700 रुपयाची बचत होईल. पण दुसऱ्या बाजूला काही गोष्टीचे दर वाढतील. त्यामध्ये मोठे कार, SUV plus tax वाढेल. त्यामध्ये इनडायरेक्टली सेस आणि टॅक्स वाढेल. लक्झरी हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स, महागडे मोबाईल, लॅपटॉप, TV, jewellery आणि ब्रँडेड कपडे. उदाहरणासह समजून घेऊया. आधी 12% असलेल्या 50,000च्या LED TVवर आता 18% GST लागेल, म्हणजे 3,000 रुपयांनी महाग. एका सर्वेनुसार भारतीय कुटुंबाचा 60% खर्च हा अन्नधान्य, आरोग्य व शिक्षणावर होतो. हे सर्व 5% स्लॅब गेले असल्यामुळे महिन्याला किमान 500 ते 1000 रुपयाची बचत होऊ शकते. दुसरीकडे लक्झरी वस्तू खरेदी करणारे लोक फक्त 10 ते 15% आहेत. त्यामुळे श्रीमंतावर जास्त आणि दिलासा सामान्य माणसाला होईल. जर बघितलं तर आता 60% अन्न, शिक्षण, आरोग्य स्वस्त होईल. 20% तर गरजेच्या वस्तू जशाच्या तशा आहे तशी स्थिर राहील आणि 20% लक्झरी वस्तू महाग होणार आहे. आता खरी गोष्ट, सामान्य माणसाला याचा काय फायदा होईल? सारे टॅक्स स्लॅब लक्षात ठेवावे लागणार नाहीत. स्वस्त गरजेच्या गोष्टी जसं जेवण, औषधे, शिक्षण, हेल्थ केअर या बेसिक गरजा स्वस्त होतील. टॅक्स सिस्टीम सोपी झाल्याने चोरी कमी होईल आणि अर्थव्यवस्था पारदर्शक होईल.
अनेक प्रोडक्ट्सवर कमी टॅक्स असल्यामुळे ई कॉमर्सवर शॉपिंग स्वस्त पडेल. तर एकंदरीत पाहता GST 2.0मुळे सामान्य माणसाच्या दैनंदिन खर्चात थोडी बचत होईल. हो, लक्झरी आयुष्य जगणाऱ्यांना मात्र जास्त पैसे मोजावे लागतील. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर गरजेचे स्वस्त आणि चैनीचे महाग. तुम्हाला काय वाटते, ही नवीन GST पद्धत देशाला खरोखरच सोपी आणि फायदेशीर होईल का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.